नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे करण्याचा प्रस्ताव मंत्रिमंडळाकडे सादर, तसेच पन्नास टक्के डी ए वाढीचा लाभ पुढील महिन्यात. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढीसह महागाई भत्त्यामध्ये देखील वाढ होणार आहे. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कर्मचाऱ्यांना आश्वासन दिले आहे. सेवानिवृत्तीचं वय वाढणार. सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे करण्याबाबत राज्याचे मुख्यमंत्री यांनी यापूर्वी झालेल्या बैठकीमध्ये सकारात्मक आश्वासन दिले होते. तसेच नुकतेच महासंघाची राज्याचे मुख्य सचिव यांच्यासोबत झालेल्या बैठकीमध्ये कर्मचाऱ्यांच्या विविध मागणीवर चर्चा करण्यात आली. सदर मागणीवर पावसाळी अधिवेशनामध्ये निर्णय होण्याची शक्यता आहे. देशामध्ये पंचवीस राज्य सरकार तसेच केंद्र सरकारने निवृत्तीचे वय हे साठ वर्षे करण्यात आलेले आहेत. याच पार्श्वभूमीवर राज्यातील राज्य कर्मचारी निवृत्तीच्या वयामध्ये वाढ करण्याची मागणी करत असल्याने सदर मागणीवर राज्य शासनाकडून लवकरच सकारात्मक निर्णय घेतला जाऊ शकतो. या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निवृत्तीचे वय साठ वर्षे करण्याबाबत राजपत्रित कर्मचाऱ्यांच्या संघटनेला आश्वासित करण्यात आले आहेत. निवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबत प्रस्ताव मंत्रिमंडळाकडे सादर. तसेच दिनांक दहा जून दोन हजार चोवीस रोजी महासंघाची राज्याचे मुख्य माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये सेवानिवृत्तीचे वय केंद्र व अन्य पंचवीस राज्यांप्रमाणे साठ वर्ष करण्याची मागणी केली. यावर माननीय मुख्य सचिव बोलताना सांगितले की प्रशासन स्तरावरून याबाबतचा अधिकृत प्रस्ताव मंत्रिमंडळाकडे सादर करण्यात आलेला असून त्यांच्या मान्यतेनंतर यावर त्वरित निर्णय घेण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. महागाई भत्ता वाढ. वाढीव चार टक्के महागाई भत्त्याचा लाभ हा राज्यातील कर्मचाऱ्यांना पुढील महिन्यामध्ये प्राप्त होईल. दिनांक सत्तावीस जून पासून राज्याचे पावसाळी अधिवेशन सुरुवात होत असून या अधिवेशनामध्ये कर्मचाऱ्यांच्या विविध मागणींचा विचार केला जाणार असून यामध्ये पन्नास टक्के प्रमाणे डी ए वाढीचा निर्णय निर्गमित केला जाईल. धन्यवाद.